नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
मुलीची हत्या की आत्महत्या या प्रकरणाबाबत आकाश गागडे कुटुंबीय संभ्रमात. इचलकरंजी येथील आकाश गागडे यांची मुलगी तुळशी हिचा विवाह चार वर्षापूर्वी अर्जुन भाट यांच्याशी झाला. या विवाह बंधनातून त्यांना एक मुलगा झाला. दिनांक एकतीस तीन दोन हजार पंचवीस रोजी तुळशी हिने पतीच्या घरी गळफास लावून घेतला, पण तुळशी हिच्या अंगावर रक्ताचे डाग असल्याने हत्या की आत्महत्या या संभ्रमात गागडे कुटुंबीय असल्याने सौ संगीता आकाश गागडे यांनी याबाबत तक्रारीचे निवेदन शहापूर पोलीस ठाणे येथे पोलीस निरीक्षक यांना व मान्य पोलीस अधीक्षक कोल्हापूर, मान्य अपर पोलीस अधीक्षक इचलकरंजी, मान्य D Y S P Ichalkaranji यांना निवेदन देण्यात आले. या निवेदनामध्ये तुळशी अर्जुन भाट हिचा हत्या करणाऱ्यांच्यावर किंवा आत्महत्येस प्रवृत्त केलेल्यांच्यावर कारवाई करावी अशी मागणी करण्यात आली.
मी संगीता आकाश गागडे. म तुलसी माझी मुलगी होती. तिचा विवाह चार वर्षापूर्वी केलता, अर्जुन भाट संघ केलता आमच्या समाजाच्या हिच्यानं. आणि तिनासनी दीड वर्षाचा मुलगा आहे. आणि एकतीस तारखेला आम्हाला कळालं, आमच्या दिराला निरोप आलं, असंच आम्हाला फोन आलं काय तुलसीनं तुमच्या फास लावून घेतलं. म्हणून आम्ही तीन वाजता गेलो आणि तिथं बघितलं जाऊन सगळं, तर तुलसीच्या नाकातनं कानातनं रक्त यालतं आणि हाताला वरबडलेलं होतं. आणि वर आमच्या दिराचा मुलगा चुलत वरनं काढत होतं प्रेत, म्हणून तिच्या अंगावर सगळं रक्त पडलेलं होतं. आणि आत्महत्या हा एक हत्या ही आम्हाला काय कळना झाले, म्हणून आम्ही शहापूर पोलीस स्टेशनला अधिकारीला विनंती केलेली आहे का आम्हाला न्याय मिळावा.
मी आकाश गागडे. माझी मुलगी तुलसी हिचा विवाह चार वर्षापूर्वी अर्जुन भाट हिच्या संगत झालेला आहे. त्यांना एक दीड वर्षाचा मुलगा आहे. एकतीस तारखेला आमच्या भावाच्याकडनं आम्हाला कळून आले की आमच्या मुलगीनं फास लावून घेतलेली आहे दुपारी तीन वाजता. तर सदर आम्ही तिथे गेलो. तिथे गेल्यानंतर जेव्हा आम्ही फ्रीजच्या जवळ गेलो तेव्हा आमच्या मुलीच्या नाकातले आणि कानातले रक्त येत होतं आणि हाताला असे वरबडलेले निदर्शन आमच्या आले. त्यानंतर ना आमच्या चुलत भावाच्या मुलांनीच जेव्हा त्याला उतरताना त्याच्या हाताला वगैरे त्याच्या शर्टाला वगैरे ते रक्त लागलं. मग आम्ही ते आयजीमला प्रयत्न नेलं. त्यानंतर ना आम्ही शहापूर पोलीस स्टेशनला आम्ही आलो तक्रार देण्याकरिता. तर तिथे जेव्हा आम्ही आलो तेव्हा सासर त्या आमच्या मुलीच्या सासरवाडीच्या लोकांनी आम्हाला तिथं अडवून घातली की आपल्या समाजामध्ये नवऱ्यानंच विधी करायची असते, तर तू जरी तक्रार नोंदवलास तर आम्ही तिचं प्रेत आम्ही घेणार नाही आणि तिला काही वि- विधी त्याची आम्ही करणार नाही, त्यांना आम्हाला असं सांगितले. तसं सांगितल्यामुळे आम्ही दोन दिवस त्या गोष्टीचा विचार केला. दोन दिवस आयजममध्येच आमच्या मुलीचं प्रेत तिथंच होतं. तिसऱ्या दिवशी आम्ही अत्यंत एकदम विचारात पडलो, आता करायचं तरी काय, तिथे न्याय मागायचा काय, त्याचं प्रेत तिथं वेटापण करायची, हेच आमच्या डोक्यामध्ये काही येईना. तरी आम्ही जाऊ दे म्हटलं. आम्ही चार चार लोकांनी आम्हाला सांगितलं तुमचं काय असेल ते पुढं बघा आणि तुम्ही पहिला प्रेताचं तर विल्हेवाट लावा. म्हणून आम्ही आम्ही काय केलं, आमच्या चार लोकांचं ऐकून त्यांना संमती देऊन आमची जी तक्रार होती तिथंच थांबवली आणि आम्ही त्या अंत्यविधी सगळा कार्यक्रम केला. दिवस वगैरे पूर्ण सगळे झाले. त्यानंतरनं चौथ्या पाचव्या दिवशी आम्हाला आमच्या जावयाने, त्याच्या सासरवाडीच्या, आमच्या पोरगीच्या सासरवाडीच्या लोकांनी आम्हाला तिथं बोलवलं. जेव्हा बोलवलं तेव्हा आम्ही त्यांना विचारलं की बाबा हे कारण काय आहे, तर त्यांनी आम्हाला असं सांगितलं की तुमच्या मुलीचं प्रेम संबंध होतं, ह्यामुळे तिनं फास लावून घेतलेली आहे. पण आम्हाला असं समज आम्हाला असं कळना झाले, जेव्हा फास लावून घेतली तेव्हा तिच्या नाकातनं आणि कानातनं रक्त येत होतं, तिच्या हातावरनी वळ होतं. तर आम्ही त्याला हत्या समजू का आत्महत्या समजू? आत्महत्या करण्यापूर्वी जर आम्हाला कळवलं असतं तर आज पोरगी आमची आत्महत्या केली नसती. आम्हाला ह्यांनी काही कळवलंच नाही. प्रेम प्रकरण जर होतं तर तुम्ही प्रेम आत्महत्येच्या आधी आम्हाला का नाही कळवलं? आम्हाला ना न कळवण्याचा तुमचा हे गोडबंगाल काय आहे, हे आम्हाला उद्देश आम्हाला काय समजेना. हत्या करणाऱ्यावर किंवा आत्महत्याला प्रवृत्त करणाऱ्या यांच्यावर कडक कारवाई केलीच पाहिजे. तरी वरिष्ठ अधिकाऱ्यांनी आम्हाला न्याय द्यावा ही विनंती आम्ही करतो.